हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाला आज सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस सुरू आहे.
हं, हं, हं.
आणि सर, आता बरेच शेतकरी मित्रांचे अशा सुद्धा कमेंट होत्या की सर, आता हे जो पुढचा अंदाज आहे तर हे कसा राहणार, म्हणजे तुम्ही जो मागील अंदाज सांगितले ते मात्र 100% खरे ठरलेले आहे.
हं.
आणि तुम्ही सांगितलं होतं की 8 तारखेला 70 ते 60% व्याप्तीसह पाऊस पडणार आहे आणि त्याच स्वरूपातने सर पाऊस सुद्धा झालेला आहे.
हं, हं.
तर आता पुढील काय कंडिशन राहणार, तुम्ही ते शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगावे सर.
हां. बघा, आजचे 8 ऑगस्ट सकाळपासूनच अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये थोडा वेळ लागेल. छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भागांमध्ये लवकरच आज आगमन करणार आहे.
हां हां.
कमीत कमी जालन्यातल्या पूर्व तालुक्यांना म्हणजे घनसावंगी, अंबड, मंठा, परतूर, सेलू, मानवत हे जे काही परिसर आहेत, परभणी जिल्हा, बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी, तुमचा वाशिम पट्टा, मेहकर, रिसोड पट्टा ह्या भागांमध्ये सकाळी पहाटे पहाटेच हजेरी लागणार आहे.
हो हो हो.
आणि हा पाऊस तुम्हाला सगळ्या भागांना आवर्जून घेणार आहे. तुम्ही फक्त चिंता करू नका. कारण की काय आहे, पूर्वेकडनं येणारी सिस्टम आहे. गरमीची लेवल 2-3 दिवस आपल्याला खूप होती.
बरोबर.
गरमीची लेवल जिथे जिथे LP pressure तिथे तिथे बनते. आता एक गंमत अशी झाली की वातावरण गारवा झाला की शेतकरी समजून जातो की आमच्याकडे भुरभुर शिवाय मोठा पाऊस येणार नाही.
हां. हो.
हा गैरसमज सोडून द्या, कारण की जून जुलैची कंडिशन मान्सूनच्या वाऱ्याची असते. याच्यामध्ये मान्सूनचे वारे स्टॉपेड रेटमध्ये चालतात, म्हणजे अगदी कमी चालतात, 25 किलोमीटर पर आवर्स अशा पद्धतीने चालतात. त्यामुळे ढगांना ढकलण्यामध्ये त्यांना अपयश येत आहे. ज्या गोष्टी झाडांनी करायच्या त्या गोष्टी आता निसर्गरित्या मान्सूनच्या वाऱ्याच्या लो पद्धतीने आता असणार आहे.
हं, हं.
मान्सून 2 महिने पश्चिमकडनं पूर्वेकडे वारे वाहत असतात आणि पुढचे 2 महिने वाऱ्याची स्थिती 1 महिना स्थिर राहते आणि परतीच्या पावसाचे वारे 1 महिनाभर पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहत असतात. म्हणजे थोडंसं आपण सरळ सरळ सांगायचं म्हणजे उत्तरेकडनं दक्षिणेकडे मान्सून हा सरकत जात असतो. पण या कालखंडामध्ये बंगालच्या उपसागराकडनं ज्या काही लो प्रेशर किंवा दक्षिणी साईडकडनं जे काही पूर्व साईडकडनं जे काही हाय प्रेशर लो प्रेशर बनत जातील याचा प्रादुर्भाव मराठवाड्यासाठी किंवा त्याचा फायदा खानदेश पश्चिम महाराष्ट्रासाठी होत राहतो.
हो.
आता मेन मुद्द्यावरती येऊन जर बोलायचं झालं ठाकरे सर, की आता विषय सगळ्यात मोठा राहिलेला आहे खानदेशचा, कारण की खानदेशच्या जळगाव, धुळे, नंदुरबार म्हणावासी टक्केवारी त्यांनी कव्हर केली नाही, 10 आणि 20% भाग त्यांनी कव्हर केला आहे.
हां. हो. हो, हो.
पण एक्झॅक्टली यांना आजची 8 ऑगस्ट बऱ्याच ठिकाणी तर 9 ऑगस्टपर्यंत एकही भाग असा आहे दक्षिणेकडीला तो राहणार नाही. फक्त शहादा आणि जळगाव उत्तर उत्तर भागांना काही ठिकाणी तो सोडला तर त्यांनाही तो 10 तारखेपर्यंत कव्हर करेल.
हं.
विषय राहिला आहे बुलढाण्याचा. बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये आभाळ येते पण पाऊस पडत नाही. काळजी करू नका, अनेक भागांमध्ये इथे सुद्धा आजचीच तारीख आहे 8 ऑगस्ट, तिथे पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही.
हां.
आणि अजूनही तुम्हाला मी तर खूप वेळ सांगतोय की पाऊस जो आहे तो 2-3 दिवसामध्ये कव्हर करत नाही पूर्ण महाराष्ट्र. तुम्ही समाधान व्यक्त करायला पाहिजे की ह्या तारखेला ह्या माणसाने ते पाऊस दाखवलाय आणि तो घ्याय पण लागलाय. आता वातावरण गेल्याच्या नंतर आपल्या निगेटिव्ह कमेंट मी मान्य करू शकतो की बाबा मी तुम्हाला एवढा विश्वास दिलाय आणि ते पाऊस उघडून गेलाय.
बरोबर. हो.
पाऊस उघडलेला नाही आणि तो उघडणारही नाहीये.
हां.
18 ऑगस्टपर्यंत पावसाची ताकद कायम राहणार आहे. मध्य ना तर रानं चिभडल्याशिवाय या मराठवाड्यामधले, दक्षिण महाराष्ट्रामधले आणि विदर्भातले राहणार नाहीये.
हां.
अशी भयानक परिस्थिती पावसाची या पुढील काळामध्ये आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. आता व्यवस्थितमध्ये सगळे भाग समजून घ्या. दक्षिण महाराष्ट्रातल्या पुण्यापासून, अहिल्यानगरपासून तर दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, लातूरपर्यंत अजून 2 दिवस पावसाचा जोर अजून कायम आहे. 2 दिवस म्हणण्यापेक्षा तो आठवडाभर कायम राहणार आहे, पण 2 दिवस भाग बदलत पद्धतीने तो कायम आहे.
हं. हं.
पश्चिम महाराष्ट्राचा विषय म्हणजे नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर अनेक भाग त्यांनी सोडलेत. काही भागांना खूप चांगल्या पद्धतीने पडलाय.
हं.
ज्यांना कमी पडला ते शेतकरी सुखावतील, उलट सुखावतील, कारण की पाऊस हा तुमच्या भागामध्ये 2-3 दिवस जास्त मुसळधार पद्धतीने आजही काही ठिकाणी सोडलेल्या भागांना तो होणार आहे, उद्याही होणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. राहिला विषय भोकरदन जाफराबादचा, काही ठिकाणी झालाय, काही ठिकाणी राहिलेत. तुम्ही सुद्धा कन्नड, सिल्लोड, सोयगाव, अजंठा जे काही भाग आहेत, सुलतानपूरपर्यंत जे काही भाग आहेत, मलकापूर आहे, ह्या मेहकर, लोणार, आष्टी, <coughs> देऊळगावचे जे काही भाग आहेत ते आजच कव्हर होतील. तर दुपारच्या 11-12 वाजेपर्यंतही कव्हरिंगला तो सुरुवात करेल. टायमिंगमध्ये 2 तासाचा 3 तासाचा फरक पडत असतो, अंदाज आहे. पण नक्की महाराष्ट्राचे हे सगळे कोपरे तो आजही बऱ्यापैकी घेणार आहे.
हो, बरोबर.
पण पाऊस हा जवळपास आठवडाभर म्हणण्यापेक्षा 10-12 दिवस जाणार नाही, त्यामुळे हा दिलासा सगळ्यात मोठा तुम्हाला.
हां.
आणि ह्या 2-3 दिवसामध्ये तुमची पिकं सुकण्याची काही पद्धत चालू आहे वगैरे वगैरे, आजपासून तीही कमी होत जाईल, कारण की आभाळ राहणार आहे, शितोळे राहणार आहे, पाऊस राहणार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा बरसणार आहे.
बरोबर आहे. हां.
पाऊस हा विषय असा खतरनाक ह्यावर्षी आहे. तुम्हाला आतापर्यंत वाटायचं की दुष्काळ आहे, पण विश्वास असा देईल ह्या 3 दिवसामध्ये असं वाटेल बऱ्याच जणांना, 70% भागांना, की आमच्याकडे ओला दुष्काळ डिक्लेअर झालाय.
हां.
आणि जे काही खानदेश पश्चिम महाराष्ट्राचा विषय आहे यांना सुद्धा वाटेल या 15 आणि 14 तारखेदरम्यान की आमच्याकडे दुष्काळ नाही, जसं काय अतिवृष्टी सदृश आणि ओल्या दुष्काळाचे संकेत आहेत, एवढा खतरनाक पावसाळा आहे. ज्यावेळेस आपण 5 मार्च 2025ला उन्हाळ्यामध्ये ह्या पावसाचा रिपोर्ट दिला होता, त्यावेळेस सांगितलं की यंदाचा मान्सून हा पूर्वेकडनं येण्यासाठी जास्त सक्षम राहील. तो ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीसारखा बरसेल, तो बरसायला सुरुवातही झाली. म्हणजे त्या रिपोर्टमध्ये जवळपास 90% ॲक्युरसी आपल्याला पाहायला मिळते, जी मला अजूनही 2 वर्ष जमली नाही आहे.
हां.
पण आपल्या ॲक्युरसीप्रमाणे अजूनही तसा रिपोर्ट कोणी दिलाही नव्हता.
हो, बरोबर. हो.
म्हणजे तोडकर हवामान अंदाज ज्या प्रयोगशाळेअंतर्गत ज्या काही प्रयोगांच्या मॉडेलच्या प्रयोगावरती जे काही अभ्यासही करतो आणि त्या अभ्यासामध्ये जे काही दिलासा, धीर धरा, चिंता करू नका, हे जे काही शब्द वापरतो ते ह्या अभ्यासाच्या ताकदीवरती वापरतो. तुम्ही मला नवीन म्हणून ओळखत असाल, पण महाराष्ट्रात एक दिवस तुम्ही स्वतः माझा ब्रँड करून ठेवाल, एवढी चांगली ताकद या पावसाच्या बाबतीत आणि बिघडलेल्या वातावरणाच्या समतोलावरती आपण अभ्यास करून सांगतोय.
बरोबर.
निश्चित तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुमच्याही माध्यमातून मला सांगण्याचा प्रयत्न करा.
बरोबर आहे. आणि सर यापूर्वी आता मी तुमचे अंदाज टाकत असतो, तर मी बऱ्याच आमच्या गावातल्या लोकांना सुद्धा सांगत असतो की बुवा तोडकर सरांनी 8 तारखेला पाऊस सांगितलेला आहे. पण त्यांना ते खोटं वाटत होतं की बुवा 8 तारखेला पाऊस येणार नाही. बरेच असे शेतकरी मला म्हणत होते की खोटा अंदाज जाणार, म्हणजे पाऊस येणार नाही बुवा, कारण की कडक ऊन तपत होती. पण मी त्यांना सांगितलं की माझा जो विश्वास आहे ते फक्त तोडकर सरांवरती आहे आणि मी त्यांच्यावरती ठाम विश्वास ठेवतो, कारण की मला माहीत आहे की त्यांनी जे तारीख दिली ॲक्युरेट त्याच तारखेला आणि त्याच टायमिंगला पाऊस येते.
तर सर आता हा जो पाऊस आहे तर हे पाऊस झडी स्वरूपाचा जोरदार राहणार की कसा मध्यम स्वरूपाचा राहणार? म्हणजे या पावसामध्ये पूर परिस्थिती पाहायला मिळेल?
तीन प्रकार आहेत. तीन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. ज्यांना सातत्याने सोडलं जाते त्यांना कधी कधी अचानक मुसळधार बी पडेल, मध्यमही पडेल, हलका पडेल.
हो. हो.
पण राज्यामध्ये काय होतंय, ज्यांना मुसळधार पडला त्याची वितळण म्हणून त्यांना बारीक पडतोय. पाऊस येताना मुसळधारच आहे. ढगांमध्ये अल्ट्रासिरस आणि शक्ती कोलंबस ढगांची निर्मितीचे प्रमाण हे खूप आहे.
बरोबर.
फक्त एवढा तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विश्वास द्या, तुम्ही खचले जाऊ नका. तुम्ही खचले की आमच्या अभ्यासामध्ये आम्हाला संभ्रम वाटतोय, आम्हाला आमचा अभ्यास खोटा वाटतोय.
हो.
पण एक एवढा विश्वास आहे, तुमचे पिकं तो सडवण्याच्या मार्गावरती आहे. इतकी तुम्हाला मी चिंता ही सांगतोय, तुम्हाला ही चिंता आहे पावसाची. अनेक शेतकऱ्यांचे पिकं बोंडामध्ये, शेंगाच्या पापड्यामध्ये आलेले, हे सडवण्याच्या मार्गावरती पाऊस आहे. अजून दीर्घकाळ पाऊस आहे, 10-12 दिवस तो महाराष्ट्रातून जाणारही नाहीये.
हो का?
आणि हे होत नाही की पोळ्याच्या टायमिंगला एक टप्पा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, जर राज्यामध्ये 15 ते 20 दिवस जर पाऊस कायम टिकून राहिला तर काय हाल होतील पिकांचे. त्यामुळे ज्यांना पाऊस कमी ते शेतकरी सुखी, हा शब्द आहे माझा.
ते तर आहे.
अजून एक महिनाही झाला नाही त्या गोष्टीला, तेव्हापासून वापरतो.
हो हो, बरोबर आहे.
ज्यांना पाऊस कमी तो शेतकरी सुखी राहणार आहे. काळजी तुम्ही करू नका.
बरोबर आहे. बरोबर आहे सर, तुम्ही एका महिन्याच्या आधीच सांगितलं होतं.
हो,
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.